बांगलादेशमध्ये कांद्याच्या किमती वाढायला लागल्याबरोबर तिथलं बांगलादेश टेरिफ कमिशन जे आहे त्यांनी गव्हर्नमेंटला अशी शिफारस केली की आता तुम्हाला कांदा आयात करावा लागेल तरच कांद्याच्या किमती स्टेबल राहतील. त्यानंतर दोन दिवस म्हणजे काल आणि आज सगळीकडे तीच चर्चा होती वेगवेगळ्या ग्रुपला. कोणी सांगितलं की भारतानं निर्यात जी आहे त्याची परवानगी दिलेली नाही, कोणी सांगितलं की भारत आणि बांगलादेशचं रिलेशन चांगलं नाही आहे. पण आता तिथल्या वाणिज्य मंत्रालयाचे जे सल्लागार आहे त्याने एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की कांद्याच्या आयाती संदर्भात ते काय आहे ते आपण बघूया आणि या सगळ्याचा काय काय तुमच्या शंका आहे ते पण आपण बघूया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे नवीन आहे त्यांना इथे सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे, लाईक करा, शेअर करा. आता बांगलादेशची निर्यात झाली काय आणि नाही झाली काय, तरी पण पंधरा नोव्हेंबरपर्यंत कांद्याचे बाजारभाव कसे राहतील, ते वाढतील का, तुम्हाला तातडीनं विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे का किंवा थोडं थांबायचं आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पंधरा नोव्हेंबरपर्यंतचे कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत दोन दिवसांपूर्वी. अनेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतोय, त्यामुळे मी आता त्याविषयी इथं बोलणार नाही. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला ते बघावं लागेल आणि तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. आता बांगलादेशच्या संदर्भात एक जी बातमी आली आहे, ट्रिब्यूननी दिले, काही वृत्तपत्रांनी दिलेली आहे आणि तिथल्या स्थानिक माध्यमांनी व्हिडिओद्वारे पण तो व्हिडिओ व्हायरल होतोय. त्याची जी माहिती आहे ते मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देईन. त्याची लिंक इथे पहिल्या कमेंटमध्ये व्हॉट्सअपची, फेसबुकची, तिथे राहून तुम्ही ते वाणिज्य मंत्रालयाचे सल्लागार आहे, म्हणजे मंत्र्यांऐवजी आता सल्लागार पद, ते काय म्हणताय ते तुमच्या लक्षात येईल. आणि इथे आता मी मराठीमध्ये वाचून दाखवतो ट्रिब्यूनची जी बातमी आहे आत्ताची. या आठवड्यामध्ये स्थानिक बाजारपेठेतील किमती कमी न झाल्यास सरकार कांद्याच्या आयातीला परवानगी देऊ शकते. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात होणार का? काल घोषडंगा बॉर्डरला एक गाडी गेली कांद्याची, आज सकाळी घोषडंगा बॉर्डरला बांगलादेशच्या जवळ असलेली तिथे दोन गाड्या गेल्या, मात्र कालची गाडी बांगलादेशमध्ये गेलेली नाही. आजच्या गाडीचं काय होईल त्याचे रिपोर्ट आपल्याला कळतीलच. आणि अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे की आमचे कांद्याचे बाजारभाव वाढावेत किमान दोन रुपये तीन रुपयांनी, अशी त्यांना अपेक्षा आहे, त्यासाठी परवानगी किंवा निर्यातीची वाट पाहत आहे. पण आता या सगळ्या गडबडीमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स केली तिथल्या वाणिज्य सल्लागारांनी आणि ते त्यांनी काय सांगितलं ते बघूया.
तर वाणिज्य सल्लागार एस के बशीरुद्दीन यांनी आज सांगितलं, आज रविवारी दिनांक Nov Nov दोन हजार पंचवीस, की पुरवठ्यातील पुरवठा कमीच आहे आता कांद्याचा. त्याच्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. पण स्थानिक बाजारपेठेतल्या किमती कमी न झाल्यास सरकार कांद्याच्या आयातीला परवानगी देऊ शकते. जर किमती कमी झाल्या नाहीत तर आम्ही आयातीला परवानगी देऊ. म्हणजे त्यांच्या हिशोबाने अजून किमती सॉरी किमती हां बरोबर आहे, किमती कमी झाल्या नाहीत आणि वाढत्या राहिल्या तर परवानगी देऊ. आत्ताचं असं आहे, मंत्रालयाला मागे आपण मंत्रालयाच्या हवाल्याने एक असं दिलं होतं की अठ्ठावीसशे अर्ज प्राप्त झाले. मागच्या बातमीत एक एकाने सांगितलं होतं की तीन हजार ते साधारण अठ्ठावीसशे अर्ज प्राप्त झाल्याचं वाणिज्य मंत्रालयानं पत्रकारांना सांगितलं तिथल्या. तर अचानक झालेल्या वाढीमागे काही बाजारपेठेतले सिंडिकेट आहेत किंवा आणखी काही असा आरोप दिला होता, त्यावेळेस सल्लागारांनी काय उत्तर दिलं ते बघूया. अचानक झालेल्या बा कांद्याच्या बाजारभाव वाढीमागे बाजारपेठेमध्ये संभाव्य फेरफार किंवा व्यापाऱ्यांचं किंवा तथाकथित सिंडिकेटचं हात आहे का, या प्रश्नाला ते म्हणाले की सिंडिकेट कुठे आम्हाला दाखवा, सिंडिकेट नाही आहे, आम्ही जर असेल असं तर आम्ही त्यांच्यावर पूर्ण अधिकारांनी कारवाई करू. याचा अर्थ मंत्रालय असं नाकारत आहे, सरकार असं नाकारत आहे की असं कुठलंही सिंडिकेट नाही आहे की जे भाव पाडत आहेत. याचाच अर्थ कांद्याचा साठा संपलेला आहे. म्हणजे नैसर्गिक स्थिती आहे की म्हणजे कृत्रिम पद्धतीने नाही असं ते मान्य करतायत. आता पुढे ते म्हणाले की आमचं बाजाराचं निरीक्षण चालू आहे आणि राष्ट्रीय ग्राहक हक्क संरक्षण संचालनालय आणि बांगलादेश व्यापार आणि दर आयोग हे त्यांचं त्या पातळीवर त्यांचं निरीक्षण सुरू आहे. एका आठवड्यात चाळीस ते पन्नास रुपये वाढ झालेली आहे कांद्याची. मात्र या ही वाढ कशी झाली त्याचं समर्थन आम्ही करू शकत नाही असं ते म्हणतात. बशीरुद्दीन त्यांचं नाव. आता समजा आयातीला परवानगी दिली तर बाजाराच्या आणि एकूण बांगलादेशच्या अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे दोन कारण दोन आठवड्यात नवीन कांदा बाजारात येण्याची शक्यता आहे. म्हणजे बांगलादेशचा जो मुरीकाटा कांदा ज्याला म्हणतात, मुरीकाटा याचा त्या प्रदेशाचा, तो दोन आठवड्यात येईल. मागे आपण का सकाळच्या कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. तर असा जर येत असेल तर मग आता आयातीला परवानगी द्यायची आणि मग आपल्या शेतकऱ्यांचे बाजारभाव पाडायचे हे त्यांना मान्य नाहीये असं त्या एकूण ते लक्षात येत आहे. आता अमेरिकेसोबत अनेक कंपन्यांनी केलेल्या अलीकडील सोयाबीन खरेदी करारांवर भाष्य करताना हे सल्लागार महोदय असं सांगतात की खाजगी आयातदारांना ब्राझीलपेक्षा अमेरिकन ब्रा बाजारपेठ अधिक स्पर्धात्मक वाटते, त्यामुळे ते तिथून खरेदी करायला प प्रवृत्त झाले. अमेरिकेचा आणि आपला पण प्रश्न आहे, त्याविषयी मी सोयाबीनच्या विषयी सांगेन Agro Shivar न्यूज चॅनलवर. अमेरिकन सोयाबीन खरेदीमुळे खाद्यतेलाच्या किमतीवर परिणाम होईल का असं त्यांनी त्यांना विचारलं असता त्यांनी स्पष्ट केले की करारामध्ये सोयाबीन बियाणे समाविष्ट आहेत, त्यातून पंचवीस टक्के तेल मिळते आणि उर्वरित भाग जनावरांच्या चाऱ्यासाठी वापरला जातो वगैरे वगैरे. आता सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या दोन आठवड्यात कांद्याचे बाजारभाव दुप्पट झालेले आहेत. किरकोळ बाजारामध्ये साठ ते सत्तर टकावरनं एकशे दहा ते एकशे वीस रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत अशी ही बातमी सांगते. एकूण काय की सध्या तरी संपूर्ण आठवडाभर कांद्याच्या निर्यातीला परवाना मिळण्याची शक्यता, म्हणजे कांद्याच्या आयातीला परवानगी मिळण्याची शक्यता नाही बांगलादेशकडनं. मागच्या तीन चार दिवसापासून भारत आणि बांगलादेशमध्ये काही तणाव आहे आणि या संदर्भात राजनाथ सिंहांनी एक असं स्पष्टीकरण दिलंय, आपले संरक्षण मंत्री, की आम्हाला बांगलादेशशी काय फार त्यांच्याशी काय भांडायचं नाही किंवा वाद वगैरे करायचं नाही आहे. आता ते याच्यामध्ये आहे. मधल्या काळात आपण त्यांचं पाणी थांबवू शकतो वगैरे अशा पण बातम्या येत होत्या. या धर्तीवर आपला तणाव वाढलाय का ते अजून तरी कळायला मार्ग नाही, कारण तणाव वाढला असता तर आपल्याकडनं आलं मिरची किंवा इतर पदार्थ रोज जात आहे, टोमॅटो जातोय, तो गेला नसता. आणि बांगलादेशनं पण आपल्याला साधारणपणे पाच लाख मेट्रिक टन तांदळाची ऑर्डर दिलेली आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये दुसरा प्रश्न आहे की बिहारची निवडणूक आहे का, त्यामुळे थोडंसं वाढतंय का? सध्या तरी बिहारच्या निवडणुकीच्या याच्यामुळे असं असू शकतं, पण मला नाही वाटत की गव्हर्नमेंट सांगेन की बाबा थांबा जरा, आमचा कांदा स्वस्त होऊ द्या, भारताचं गव्हर्नमेंट बांगलादेशला. त्यामुळे तो पण इफेक्ट आता इथं दिसत नाहीये. भारतानं कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही प्रकारची निर्यात थांबवलेली नाही. अनेक चॅनलवर ओरडून ओरडून मोठमोठ्यानं जीव तोडून ओरडून सांगत आहेत ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली की भारत ने बांगलादेश को झटका दिया, उसको धूल चटाई वगैरे, असं काही नाही हो. तर माध्यमांचं ते गंमत ज्या विनोदी पद्धतीने ते सांगतायत त्याचं फार मला हसायला येतं, तुम्हाला हसायला येत असेल, त्यामुळे एन्जॉय करा, विषय सोडून द्या. बांगलादेशवरच नाही तर कुठल्याही निर्यातीवर भारतानं निर्बंध लादलेले नाहीत. आता जो निर्बंध आहे ते बांगलादेशच्या बाजूने आहे, त्यामुळे साधारण या आठवडाभरात तरी आपल्याला त्याची वाट बघावी लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे राहतील त्याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोतच. आता परत एकदा सांगतो की तुम्हाला पंधरा नोव्हेंबरपर्यंतची या आठवड्यात कांद्याचे बाजारभाव कसे राहतील, ते दबावात राहतील का, मग कांदा विकायचा का, याचा निर्णय तुम्ही घ्या, कारण कांदा तुमचा आहे. आम्ही कोणालाही कांदा थांबवा, निर्यात करा, माफ करा, विका असा सल्ला देत नाही, त्याचा डिस्क्लेमर इथं दिलेला आहे. मात्र या माहितीचा उपयोग तुम्हाला निर्णय घेण्यासाठी होऊ शकतो आणि अतिशय शास्त्रशुद्ध माहिती पंधरा नोव्हेंबरपर्यंत कांदा कसा वाढेल, कमी होईल, स्थिर राहील, त्याच्यानंतरची काय स्थिती राहील हे तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून तिथल्या व्हिडिओच्या द्वारे कळू शकतं. अनेक शेतकरी त्याचा लाभ घेत आहे, तुम्हालाही लाभ होईल.
येणाऱ्या काळामध्ये जी काय माहिती आहे, ही काय सगळी माहिती ती व्हॉट्सअप चॅनलला देत राहील. तुमचे काही प्रश्न असेल, शंका असेल तर मला जरूर कळवा, जरूर प्रतिक्रिया द्या. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.